हाय गाईज, आपल्या चॅनेल CentriShala सिटी आपका वेल्थमध्ये पुन्हा स्वागत आहे. माझं नाव आहे अनुज अनुचिब. ही सिरीज 21 पास फॉर शोर व्हिडिओज आहे. सिरीज 21चा जो डिस्ट्रीब्युटर एक्झाम आहे, त्यासाठी आपण हे व्हिडिओज तयार करत आहोत. आत्तापर्यंत आपण चॅप्टर 1 कव्हर केला आहे, जो इन्व्हेस्टमेंटवर आहे. इन्व्हेस्टमेंट चॅप्टरमध्ये आपण पाहिलं की इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, इन्व्हेस्टमेंट्स विरुद्ध स्पेक्युलेशन काय आहे आणि वेगवेगळ्या बातम्या म्हणजे काय, अपेक्षित परतावा म्हणजे काय आणि आपण कुठे कुठे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एकूणच डेट, कमॉडिटीज, लिस्टेड इत्यादी सर्व आपण पाहिलं. आता आपण चॅप्टर नंबर 2 डिस्कस करणार आहोत आणि चॅप्टर नंबर 2 आहे सिक्युरिटी मार्केट. आज आपण या चॅप्टरमध्ये समजून घेणार आहोत सिक्युरिटी मार्केट. सिक्युरिटी मार्केट म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आहे, ती कशी काम करते, प्रायमरी आणि secondary security market, primary market म्हणजे काय, सिक्युरिटी आणि सेकंडरी मार्केट कोणती असते आणि मार्केटमधील पार्टिसिपंट्स आणि त्यांची विविध विविध क्रियाकलाप, मार्केटमध्ये जे पार्टिसिपंट्स आहेत ते कोण आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. तर हा चॅप्टर आपण आज कव्हर करणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही PMS business, mutual fund business, कर, RI किंवा कुठलेही फायनान्सचे विद्यार्थी असाल तर आजच हे शिकणे महत्त्वाचे आहे. म्हणून उद्या तुम्हाला रेग्युलेटरी फ्रेममधील PMSचा परीक्षा पास करणेच लागेल. म्हणूनच आम्ही हे व्हिडिओज अतिशय सोप्या भाषेत बनवत आहोत PMSसाठी. त्यामुळे कृपया हे व्हिडिओज नक्की पहा आणि आम्ही NISM series 5 mutual fund परीक्षाही आमच्या व्हिडिओजमध्ये पूर्णपणे कव्हर केली आहे. म्हणून जर तुम्हाला NISM series 5 mutual fund distributor परीक्षेचे व्हिडिओज पाहायचे असतील तर तुम्ही आमच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन NISM 5चे व्हिडिओजही पाहू शकता. मित्रांनो, तर चला सुरुवात करूया. अध्याय क्रमांक 2 म्हणजे सिक्युरिटी मार्केटची ओळख. चला समजून घेऊया सिक्युरिटी मार्केट म्हणजे काय आहे. याला आपण सिक्युरिटीज मार्केट म्हणतो. सिक्युरिटी मार्केट हे असं संस्थात्मक संरचना पुरवतं जे अर्थव्यवस्थेत भांडवलाचा कार्यक्षम प्रवाह सुनिश्चित करतं, म्हणजेच सिक्युरिटी मार्केट. ते आपल्याला ते वातावरण, ती रचना किंवा मी असे म्हणायला हवे की ते व्यासपीठ प्रदान करतात ज्याद्वारे अर्थव्यवस्थेत भांडवलाचा प्रवाह खूप चांगल्या पद्धतीने होतो. जर तुम्ही घरमालक असाल आणि तुमच्याकडे काही बचत असेल तर कंपनी सिक्युरिटी मार्केट, इक्विटी, कर्ज या माध्यमातून पैसे उभारते. त्यांना त्यांचा व्यवसाय चालवण्यासाठी जे काही पैसे लागतात ते सर्व पैसे ते बाजारातून उभारतात आणि तुम्ही तुमची बचत त्यात गुंतवू शकता. म्हणून हा जो प्रवाह आहे सिक्युरिटीचा, हा जो प्रवाह आहे भांडवलाचा, हा जो प्रवाह आहे पैशाचा, या प्रवाहाला आपण सिक्युरिटीज मार्केटिंग म्हणतो. हा जो प्रवाह आहे तो सिक्युरिटीज मार्केटद्वारे घडतो.
हे एक संस्था आहे. सिक्युरिटी मार्केट ही एक संस्था म्हणून काम करते जी आपल्याला भांडवलाच्या प्रवाहाची सोय करून देते. म्हणजेच आपल्या अर्थव्यवस्थेत भांडवलाचा प्रवाह सुरळीतपणे चालावा, ज्याला पैसे लागतात त्याच्याकडे पैसे पोहोचावेत आणि ज्याला पैसे गुंतवायचे आहे त्यानेही आपले पैसे गुंतवता यावे. पण हे सगळं अत्यंत नियंत्रित पद्धतीने होतं. ही होती सिक्युरिटीज मार्केटची ओळख. आता समजून घेऊया सिक्युरिटी म्हणजे काय, कोणत्या गोष्टींना आपण सिक्युरिटी म्हणू शकतो आणि कोणत्या गोष्टींना विचारात घेऊ शकतो. चला समजून घेऊया. या टेबलद्वारे सिक्युरिटी हा शब्द Section 2 of Security Contract Act 1956 मध्ये कसा परिभाषित केला आहे ते समजावलं आहे. यात shares, scrips, stocks, bonds, debentures, debenture stocks आणि इतर मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सिक्युरिटीज आणि त्याच प्रकारच्या इतर गोष्टी, तसेच कोणत्याही इन्कॉर्पोरेटेड कंपनी किंवा पूल्ड इन्व्हेस्टमेंट व्हेकल्स यांना सिक्युरिटी म्हणतात. डेरिव्हेटिव्हलाही सिक्युरिटीजमध्ये समाविष्ट केलं जातं. युनिट्स आणि कोणतेही इतर इन्स्ट्रुमेंट्स जे कोणत्याही कलेक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट स्कीमद्वारे इश्यू केले जातात त्या स्कीममधील इन्व्हेस्टर्ससाठी, जसे की म्युच्युअल फंड्ससारख्या कलेक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट स्कीम्स, त्यांनाही सिक्युरिटी मानले जाते. बी सिक्युरिटी रिसिट्स, ज्या आज Securitisation Reconstruction of Financial Assets या कायद्याच्या सेक्शनमध्ये स्पष्टपणे परिभाषित आहेत आणि कोणत्याही इतर इन्स्ट्रुमेंट्सचे युनिट्स जे इन्व्हेस्टर्सना इश्यू केले जातात, जसे कोणत्याही म्युच्युअल फंड स्कीमचे युनिट्स किंवा इतर इन्स्ट्रुमेंट्स. ESUद्वारे पॉल इन्व्हेस्टमेंट वकील. कोणतेही सर्टिफिकेट किंवा इन्स्ट्रुमेंट जे ESUने इन्व्हेस्टरला इश्यू केले आहे ते एक स्पेशल पर्पज डिस्टिंक्ट एंटिटी म्हणून असते, ज्यामध्ये डेट किंवा रिसिवेबल्स असू शकतात, ज्यामध्ये मॉर्गेज डेट, साइन्ड अशा एंटिटी, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज किंवा इतर असे इन्स्ट्रुमेंट्स जे केंद्र सरकारने सिक्युरिटीज म्हणून घोषित केले आहे, तसेच राईट्स किंवा इंटरेस्ट्स सिक्युरिटीजमध्ये. हे सर्व जितकेही डेफिनिशन्स आहेत हे सगळं सिक्युरिटी या टर्मच्या अंतर्गत येईल. सिक्युरिटी म्हणजे काय? कोणताही फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट ज्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता ते सिक्युरिटी म्हणून ओळखले जाईल. हे टर्म्स ऑफ एक्सचेंज ऑफ मनीचे प्रतिनिधित्व करते दोन पक्षांमध्ये. आता सिक्युरिटी इश्यू कोण करतो? सिक्युरिटी कंपनी इश्यू करू शकते, सरकार करू शकते, राज्य सरकार करू शकते. या सर्व एंटिटीज सिक्युरिटीज इश्यू करू शकतात आणि ज्यांना यात इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्यांना इन्व्हेस्टर्स म्हणतात आणि हेच इन्व्हेस्टर्स कोणत्याही सिक्युरिटीत इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आता आपण प्रायमरी आणि सेकंडरी मार्केटबद्दल बोलूया. बघा, प्रायमरी मार्केट ती असते जिथे कंपनी सर्वात प्रथम आपले शेअर्स इश्यू करण्यासाठी IPO घेऊन येते. जेव्हा कंपनीला फंडची गरज असते आणि ती पहिल्यांदा जे इश्यू करते ते म्हणजे IPO, initial public offer, ज्याच्या माध्यमातून ती मार्केटमधून पैसे उभारण्याचा प्रयत्न करते, त्याला आपण प्रायमरी मार्केट म्हणतो.
जे IPO issue केले जातात ते प्रायमरी मार्केटचा भाग असतात. आता आपण सेकंडरी मार्केटबद्दल बोलूया. सेकंडरी मार्केटमध्ये जो ट्रेड होतो तो आधीच इश्यू झालेल्या सिक्युरिटीजमध्ये होतो. म्हणजे ज्या कंपन्यांचे IPO येऊन गेले आहे, ज्यांच्या सिक्युरिटीज आधीच पब्लिकमध्ये इश्यू झाल्या आहेत, त्यामध्ये जर तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल तर तीही सुविधा तुम्ही वापरू शकता. तुम्ही खरेदी करू शकता. उदाहरणार्थ SBI bank. तुम्ही आज SBI बँकेचा शेअर खरेदी किंवा विक्री केली तर तो सेकंडरी मार्केटमधील ट्रेड मानला जाईल. आणि जेव्हा SBI बँकेचा IPO आला होता त्यावेळी झालेला ट्रेड प्रायमरी ट्रेड म्हणून ओळखला जातो. आता चला सविस्तर समजून घेऊया की प्रायमरी मार्केट म्हणजे नेमकं काय, याचा संपूर्ण संकल्पना काय आहे आणि कोणकोणते मार्ग आहेत ज्याद्वारे कंपन्या मार्केटमधून पैसा उभारू शकतात. सर्वात आधी येतो पब्लिक इश्यू, म्हणजेच सिक्युरिटीज सार्वजनिक सदस्यांना दिल्या जातात आणि कोणताही पात्र गुंतवणूकदार या इश्यूमध्ये सहभागी होऊ शकतो, म्हणजेच प्रायमरी रिटेल इश्यू गुंतवणूकदारांसाठी. सर्वात आधी जी सिक्युरिटी पब्लिकला म्हणजेच रिटेल गुंतवणूकदारांना इश्यू केली जाते तिला आपण पब्लिक इश्यू म्हणतो. कोणताही पात्र गुंतवणूकदार यात गुंतवणूक करू शकतो. दुसरे म्हणजे IPO म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफर आणि इनिशियल पब्लिक ऑफरमध्ये कंपनीचे शेअर्स प्रथमच विकले जातात. IPO हा कॉर्पोरेट्सच्या कॉमन शेअर्सचा पहिला विक्री असतो गुंतवणूकदारांसाठी. मुख्य उद्दिष्ट म्हणजे व्यवसायाच्या पुढील वाढीसाठी इक्विटी कॅपिटल उभारणे. भारतात कोणतीही कंपनी IPO आणून पैसे उभारू शकते. तिला आपल्या व्यवसायासाठी पैसे किंवा फंड्स लागतात तर ती SEBIमध्ये आपला IPO अर्ज करू शकते आणि च्या बदल्यात सामान्य गुंतवणूकदारांना शेअर्स देते. त्यांच्याकडून मिळणारे पैसे ती आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी वापरते, जेणेकरून तिचा व्यवसाय पुढे फुलू शकेल. आणि एक सामान्य गुंतवणूकदार म्हणजेच इक्विटी गुंतवणूकदार, त्याच्यासाठीही हे फायद्याचे आहे, कारण तो तिथे पैसे गुंतवून आपला परतावा मिळवू शकतो, व्यवसायात गुंतवणूक करून आपले पैसे वाढवू शकतो. म्हणजे एका अर्थाने पाहिलं तर भांडवलाचा प्रवाह दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे अर्थव्यवस्थेत होत आहे. ज्याला पैसे लागतात त्याच्याकडे पैसे पोहोचत आहे, ज्याला पैसे गुंतवायचे आहे त्याला इथे परतावा मिळण्याचीही चांगली शक्यता आहे. म्हणून इनिशियल पब्लिक ऑफर म्हणजे जिथे कंपनी प्रथमच आपले शेअर्स इश्यू करते पैसे उभारण्यासाठी, जेणेकरून ती आपला व्यवसाय वाढवू शकेल. आता आपण फर्दर पब्लिक ऑफरबद्दल बोलूया. आधीच लिस्टेड असलेली कंपनी जिने आधीच शेअर्स इश्यू केले आहे, जेव्हा ती आणखी शेअर्स इश्यू करते त्याला आपण फर्दर पब्लिक ऑफर म्हणतो. म्हणजेच आधीच एक कंपनी लिस्ट आहे आणि तिच्या शेअर्समध्ये ट्रेडिंग सुरू आहे, पण त्या कंपनीला मार्केटमधून अजून थोडे पैसे हवे असतील तर ती फर्दर पब्लिक ऑफरच्या माध्यमातून मार्केटमधून अजून पैसे उभारू शकते.
या प्रक्रियेला आपण फर्दर पब्लिक ऑफर म्हणतो, म्हणजेच आधीच लिस्टेड असलेली कंपनी फर्दर पब्लिक ऑफरद्वारे भांडवल उभारते. आता आपण राईट्स इश्यूबद्दल बोलूया. यात शेअर्स ऑफर केले जातात विद्यमान शेअरहोल्डर्सना, म्हणजेच विद्यमान गुंतवणूकदार आणि विद्यमान शेअर्स, म्हणजे जे तुमचे विद्यमान शेअरहोल्डर्स आहेत त्यांनाच हे शेअर्स दिले जातात. जितक्या टक्केवारीने त्यांच्याकडे शेअर्स आहेत त्याच प्रमाणात त्यांना सर्व शेअर्स दिले जातात. यालाच राईट्स इश्यू म्हणतात. राईट्स इश्यूमध्ये ऑफर ही विद्यमान शेअरहोल्डर्सना त्यांच्या विद्यमान होल्डिंगच्या प्रमाणातच दिली जाते. शेअरहोल्डर या ऑफरमध्ये पूर्णपणे किंवा अंशतः सबस्क्राईब करू शकतात किंवा सबस्क्राईब करू शकतात. ही ऑफर विद्यमान शेअरहोल्डर्ससाठी आहे आणि त्यांच्याकडे हा पर्याय असतो की ते आणखी शेअर्ससाठी अर्ज करू शकतात, अंशतःही अर्ज करू शकतात किंवा पूर्णपणेही अर्ज करू शकतात. प्रोराटा बेसिसवर तुम्हाला हे शेअर्स मिळतील आणि तुम्ही इच्छित असाल तर यात अजिबात गुंतवणूक न करण्याचाही पर्याय आहे. हे पूर्णपणे तुमच्या इच्छेवर आणि गुंतवणूकदारावर अवलंबून आहे की तो गुंतवणूक करायची की नाही किंवा अंशतः गुंतवणूक करायची. तर हे होतं राईट्स इश्यूबद्दल. आता आपण प्रायव्हेट प्लेसमेंट समजून घेऊया. इश्यू म्हणजे काय आणि सिक्युरिटीचं इश्यू कसं केलं जातं? निवडक व्यक्तींच्या गटासाठी जे ना राईट्स इश्यू असतात ना पब्लिक इश्यू असतात, यालाच प्रायव्हेट प्लेसमेंट म्हणतात, जेव्हा काही निवडक व्यक्तींच्या गटाला शेअर्स दिले जातात. म्हणून प्रायव्हेट प्लेसमेंट म्हणजे त्यात तुमचा राईट्स इश्यूही नाही आणि तो पब्लिक इश्यूही नाही. तो फक्त खूपच खासगी पद्धतीने केला जातो. काही निवडक गुंतवणूकदारांनाच ते शेअर्स दिले जातात. म्हणजेच private placement, qualified institutional placement. पुढचा विषय आहे qualified institutional placement. Qualified institutional placement म्हणजे नेमकं काय? SEBIने अगदी व्यवस्थितपणे हे वर्गीकरण केले आहे की कोणती संस्थांना इथे समाविष्ट केले जाते, जसे की म्युच्युअल फंड कंपनी, विमा कंपनी किंवा इतर कोणतीही वित्तीय संस्था. जर अशा संस्था कोणत्याही लिस्टेड कंपनीमध्ये गुंतवणूक करतात तर त्याला क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट असे म्हणतात. आता आपण बोनस शेअर्सबद्दल बोलूया. बोनस शेअर्स हे असे शेअर्स असतात जे विद्यमान शेअरहोल्डर्सना दिले जातात. कोणतीही किंमत न घेता, त्यांच्याकडून विचारणा न करता त्यांना हे शेअर्स वाटप केले जातात. हे बोनस शेअर्स म्हणजे असे शेअर्स जे विद्यमान शेअरहोल्डर्सना कोणतीही किंमत न घेता वाटप केले जातात. जे तुमचे विद्यमान शेअरहोल्डर्स आहे त्यांना बोनस शेअर्स दिले जातात. कोणत्या प्रमाणात बोनस शेअर्स द्यायचे हे ठरवावे लागते. हे कंपनीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ, जर बोनसचा काही प्रमाण ठरवला असेल तर याचा अर्थ असा की कोणत्याही गुंतवणूकदाराकडे जर एक शेअर असेल तर त्याला कंपनीकडून आणखी एक शेअर मिळेल. म्हणजेच बोनस शेअर्समध्ये गुंतवणूकदाराकडे जितके शेअर्स आहेत तितकेच बोनस शेअर्स मिळतील. आणि जर कंपनीने 1:1 प्रमाणात बोनस शेअर्स इश्यू केले असतील तर ज्याच्याकडे एक शेअर आहे त्याला आणखी एक शेअर मिळेल. म्हणजे अगदी सोप्या भाषेत बोनस शेअर्सची व्याख्या हीच आहे. आता आपण इसॉप्सबद्दल बोलूया. काही कंपन्या त्यांच्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून एम्प्लॉई स्टॉक ऑप्शन स्कीम म्हणजेच इसॉप्स देतात.
काही वर्षे पूर्ण केल्यानंतर किंवा काही चांगल्या कामगिरीनंतर कंपन्या त्यांच्या व्यवसायात एक छोटासा हिस्सा घेण्यासाठी फक्त प्रोत्साहन देतात त्यांच्या कर्मचाऱ्यांना. आता आपण डिपॉझिटरी रिसिट्सबद्दल बोलूया. डिपॉझिटरी रिसिट्स म्हणजे असे आर्थिक साधन किंवा फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स जे एखाद्या स्थानिक कंपनीच्या शेअर्सचे प्रतिनिधित्व करतात, पण ते देशाबाहेरील स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट आणि ट्रेड केले जातात. DR सामान्यतः परकीय चलनात, बहुतेक वेळा डॉलर्समध्ये जारी केले जातात. हे मी अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे फायनान्शियल जे लोन कंपनीच्या शेअर्सना दर्शवतात, पण बाहेर कुठल्या स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड असतात. जसं की आपण भारतातील IT कंपनीबद्दल बोलतो, जसं की इन्फोसिसबद्दल बोलायचं झालं आणि जर ती इन्फोसिस USच्या स्टॉक एक्सचेंजवर म्हणजेच नॅसडॅकवर लिस्टेड असेल तर त्याला अमेरिकन डिपॉझिटरी रिसीट म्हणतात. हे शेअर्स USमधील स्टॉक एक्सचेंजवर जसं की न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड असतात. आणि जर हे DR depository receipts USच्या बाहेर, उदाहरणार्थ लंडन स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड असतील तर त्यांना ग्लोबल डिपॉझिटरी रिसीट म्हणतात. तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं, यात गोंधळायचं काहीच कारण नाही. प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि आपण अगदी सहजपणे त्याचं उत्तर देऊ शकतो. आता आपण सेकंडरी मार्केटबद्दल बोलूया. पहिलं म्हणजे प्रायमरी मार्केटमध्ये जिथे सर्वप्रथम कंपनीकडून इन्व्हेस्टर्सना शेअर्स इश्यू केले जातात, तिथे सेकंडरी मार्केट त्या शेअर्सना लिक्विडिटी पुरवतो. म्हणजे एकदा शेअर्स मार्केटमध्ये आले की ते मोकळेपणाने ट्रेड करता येतात. तिथे खरेदीदारही असतात आणि विक्रेत्याही असतात. उदाहरण म्हणून आपण SBI बँकेचं उदाहरण घेऊया. आज जर कोणाला SBIचे शेअर्स घ्यायचे असतील तर तो थेट खरेदी करू शकतो, एक्सचेंजवरून खरेदी करू शकतो. ज्याला विकायचे आहे तो ते खरेदी देखील करू शकतो. म्हणून हीच ती लिक्विडिटी आहे जी आपल्याला सेकंडरी मार्केट देते आणि हीच लिक्विडिटी आपल्याला सेकंडरी मार्केटमध्ये मिळते. म्हणजेच जे विद्यमान खरेदीदार आहेत शेअर्सचे, ते सेकंडरी मार्केटमध्ये व्यवहार करू शकतात, ते खरेदीही करू शकतात आणि विक्रीही करू शकतात. आता पाहूया सेकंडरी मार्केटमध्ये काही मार्केट पार्टिसिपंट्स असतात, ते कोणते आहेत ज्यांच्यामार्फत ट्रेडिंग शक्य होते सेकंडरी मार्केटमध्ये. चला समजून घेऊया एक्सचेंज ट्रेडेड मार्केट. सर्वात आधी समजून घेऊया की एक्सचेंज म्हणजे काय. पहा, नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हे भारतातील दोन प्रमुख स्टॉक एक्सचेंज आहे. आणि जर मी यापैकी बोललो तर नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजेच NSE यावर 85% ट्रेडिंग व्हॉल्यूम फक्त NSEवरच होते. स्टॉक एक्सचेंज हे इन्व्हेस्टर्सना एक प्लॅटफॉर्म पुरवतात जिथे ते कोणतीही सिक्युरिटी खरेदी किंवा विक्री करू शकतात.
हे सगळं फक्त स्टॉक एक्सचेंजमुळेच शक्य होतं. स्टॉक एक्सचेंज आपले अधिकृत व्यक्ती आणि मेंबर्स नियुक्त करतो, जे पुढे ट्रेडिंग प्लॅटफॉर्म पुरवतात. त्यानंतर हे अधिकृत व्यक्ती किंवा एक्सचेंजचे मेंबर्स आपल्या क्लायंट्सना तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतात. त्यामुळे क्लायंट्स इन्व्हेस्टमेंट करू शकतात आणि व्यवहार सुलभ करू शकतात, म्हणजेच खरेदी विक्री करू शकतात. शेअर मार्केटमध्ये म्हणजेच स्टॉक एक्सचेंजचे कार्य. पुढील टॉपिक आहे ट्रेडिंग. कोणतीही सिक्युरिटी खरेदी किंवा विक्री करण्याचा जो औपचारिक करार असतो त्याला ट्रेडिंग म्हणतात. जेव्हा तुम्ही कोणतीही सिक्युरिटी खरेदी करता किंवा विकता, म्हणजेच विकत घेता किंवा विकता, तेव्हा हा एक करार असतो आणि त्यालाच ट्रेडिंग म्हणतात. जेव्हा मी म्हणतो की तुम्ही ट्रेडिंग करत आहात, त्याचा अर्थ तुम्ही काहीतरी विकत घेत आहात आणि काहीतरी विकत आहात, कोणत्याही प्लॅटफॉर्मवर, कोणत्याही स्टॉक एक्सचेंजवर. भारतात जेव्हा तुम्ही खरेदी विक्री करता ते ट्रेडिंग म्हणून ओळखले जाते. क्लिअरिंग, सेटलमेंट आणि रिस्क मॅनेजमेंट हे देखील एक्सचेंज आपल्याला पुरवतात. क्लिअरिंग सेटलमेंट ही एक अशी सुविधा आहे जी ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर दिली जाते, म्हणजेच तुम्ही ट्रान्झॅक्शन पूर्ण केल्यानंतर तुम्हाला ही सुविधा मिळते. आता क्लिअरिंग सेटलमेंट म्हणजे तुम्ही जे शेअर्स विकत घेतले आहे ते कुणीतरी विकलेच असतील तर त्या व्यक्तीच्या डीमॅट अकाउंटमधून शेअर्स काढून तुमच्या डीमॅटमध्ये येतील आणि तुम्ही दिलेले पैसे त्या इन्व्हेस्टरकडे जातील. म्हणून ही जी क्लिअरिंगची सुविधा आहे ती देखील सेकंडरी मार्केटचा एक भाग आहे आणि risk management cell NSE, BSE आणि आपल्या सर्व एक्सचेंजेसमध्ये रिस्क मॅनेजमेंट सेल असतो. हा रिस्क मॅनेजमेंट सेल फक्त आणि फक्त इन्व्हेस्टरसाठी काम करतो, जेणेकरून इन्व्हेस्टरचा तोटा वाढू नये. सर्व रिस्क मॅनेजमेंट सेल्स जेवढेही ऑथराइज्ड मेंबर्स आहेत NSEचे, BSEचे किंवा जे ब्रोकर्स आहेत जे सिक्युरिटी मार्केटमध्ये ट्रेड करतात, त्यांच्याकडेही एक रिस्क मॅनेजमेंट सेल असतो जो वैयक्तिक इन्व्हेस्टरवर लक्ष ठेवतो, त्यांच्या सिक्युरिटीवर, त्यांच्या लॉसेसवर ते लक्ष ठेवतात. अशा केसेसमध्ये जिथे व्होलॅटिलिटी जास्त असते तिथे हे रिस्क मॅनेजमेंट सेल खूपच सक्रिय होतं आणि इन्व्हेस्टरला जास्त तोटा होऊ नये म्हणून त्याला वाचवतं. आता आपण मार्केट पार्टिसिपंट्स आणि त्यांच्या ॲक्टिव्हिटीजबद्दल बोलूया. तर सर्वात आधी येतो स्टॉक एक्सचेंज. स्टॉक एक्सचेंज म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगितलं होतं, जिथे बायर्स आणि सेलर्स असतात, म्हणजे कोणतीही सिक्युरिटी विकत घेणारा बायर तिथे असतो आणि कोणतीही सिक्युरिटी विकणारा सेलरही तिथे असतो. तुम्हाला कुठलीही सिक्युरिटी विकत घ्यायची असेल किंवा विकायची असेल तर तुम्ही ती ट्रान्झॅक्शन इथे करू शकता. लिस्टेड सिक्युरिटीज म्हणजे ज्या सिक्युरिटीज एक्सचेंजवर लिस्टेड आहे त्या सिक्युरिटीजमध्ये आपण खरेदी विक्री करू शकतो. म्हणूनच तुम्ही नेहमी लिस्टेड सिक्युरिटीजमध्येच गुंतवणूक करा, कारण तिथेच हे शक्य होतं. स्टॉक एक्सचेंजमार्फत जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपल्याकडे दोन मुख्य स्टॉक एक्सचेंज आहेत, NSE आणि BSE, आणि मुख्य व्हॉल्यूम हे NSE वरच होतं. आता ठेव भाडेपट्टाबद्दल बोलूया.
डिपॉझिटरीज या अशा संस्था आहेत ज्या तुमच्या गुंतवणुकीचं, म्हणजेच तुमचे शेअर्स, डिबेंचर्स वगैरे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात सांभाळतात. म्हणजे तुम्ही जी काही गुंतवणूक केली आहे ती सर्व काही इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये डिपॉझिटरीकडे सुरक्षित ठेवली जाते. होय, डिपॉझिटरी तुमच्या सर्व गुंतवणुकी इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये युनिट्समध्ये आपल्याकडे ठेवते. त्यामुळे तुमची गुंतवणूक डिपॉझिटरीकडे सुरक्षित असते. गुंतवणूकदारांना डिपॉझिटरीमध्ये खाते उघडण्यासाठी रजिस्टर्ड डिपॉझिटरी पार्टिसिपंटच्या माध्यमातून खाते उघडावे लागते. सध्या भारतात दोन डिपॉझिटरीज आहेत, सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेड आणि NSDL, National Depository Services Limited. या दोन्ही अधिकृत डिपॉझिटरीज आहेत ज्यांना SEBIने मान्यता दिली आहे. यात खाते उघडण्यासाठी अधिकृत डिपॉझिटरी पार्टिसिपंटकडे जावे लागते. जे कोणतेही ब्रोकर किंवा आमचे NSE, BSEचे सदस्य आहे ते कोणत्याही डिपॉझिटरी पार्टिसिपंटकडे रजिस्टर होऊ शकतात. आणि ज्या गुंतवणूकदारांना डीमॅट खाते उघडायचे आहे ते NSDL किंवा या दोन्हीपैकी कुठेही रजिस्टर होऊ शकतात. आणि त्यांनी जे शेअर्स विकत घेतले असतील ते सर्व शेअर्स इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये या अधिकृत पार्टिसिपंटकडे सुरक्षित राहतात. आता आपण ट्रेडिंग मेंबर आणि स्टॉक ब्रोकर्सबद्दल बोलूया. जसं की आपण आधी चर्चा केली, हे ते मेंबर्स आहे, हे अधिकृत पार्टिसिपंट्स आहे. हे NSE, BSE या स्टॉक एक्सचेंजेसचे अधिकृत मेंबर्स आहे ज्यांना NSEचं ट्रेडिंग प्लॅटफॉर्म वापरण्याचं अधिकृत परवाना आहे. म्हणजेच ज्यांना NSEने अधिकृत पार्टनर किंवा मेंबर म्हणून मान्यता दिली आहे की ते पुढे गुंतवणूकदारांना इक्विटी मार्केट्समध्ये, एक्सचेंजेसमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सहभागी करू शकतात. जर कोणताही मेंबर NSEचा अधिकृत मेंबर असेल तर तो NSEमध्ये ट्रेड करू शकतो. BSEचा असेल तर तो बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये, जिथे ज्या कंपन्या लिस्टेड आहे तिथे खरेदी विक्री करू शकतो. तर स्टॉक मेंबर किंवा मार्केट पार्टिसिपंटचं मुख्य काम हेच आहे की ते आपल्या गुंतवणूकदारांच्या गुंतवणुकी शेअर मार्केटमध्ये त्या संबंधित एक्सचेंजच्या अधिकृत व्यक्तीमार्फत करू शकतात. अधिकृत व्यक्ती म्हणजे ब्रोकर्सचे एजंट्स, म्हणजे जे ब्रोकर्स आधीच NSE, BSEमध्ये रजिस्टर्ड आहे ते पुढे आपले पीस, ऑथराइज्ड पर्सन तयार करू शकतात, म्हणजेच सबब्रोकर बनवू शकतात. आणि हे सबब्रोकर पुढे आपले क्लायंट्सचे गुंतवणूक व्यवहार करू शकतात. म्हणजे सांगायचं असं आहे की एक मोठा ब्रोकर आहे ज्याने NSE आणि BSEची मेंबरशिप घेतली आहे, तो आपल्या अंतर्गत सबब्रोकर तयार करू शकतो. म्हणजे ज्या संस्था सबब्रोकर म्हणून नोंदणीकृत असतील त्यांना ऑथराइज्ड पर्सन म्हटलं जाईल. आणि हे दोन्ही ऑथराइज्ड पर्सन NSEमध्ये नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. आता आपण कस्टोडियनबद्दल बोलूया.
कस्टोडियन म्हणजे अशी एंटिटी जी मोठ्या क्लायंट्सचे, विशेषतः संस्थात्मक गुंतवणूकदार जसे की बँका, विमा कंपन्या, फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स यांचे फंड्स आणि सिक्युरिटीज सांभाळण्याची जबाबदारी घेते. हे कस्टोडियन विविध गोष्टींमध्ये त्यांना मदत करतात. त्यांना क्लायंट सिक्युरिटीज आणि फंड अकाउंट्स, फायदे गोळा करणे, ठेवलेल्या सिक्युरिटीजच्या बाबतीत क्लायंटचे हक्क, क्लायंटची माहिती ठेवणे, केलेल्या कृती आणि तुम्ही त्यांच्या पोर्टफोलिओवर नियंत्रण ठेवणे हे समजते. तर हे सगळे काम कस्टोडियन करतो. आता आपण क्लिअरिंग कॉर्पोरेशनबद्दल बोलूया. क्लिअरिंग कॉर्पोरेशन ही अशा प्रकारे तयार करण्यात आली आहे की गुंतवणूकदारांचे हित सुरक्षित राहावे. क्लिअरिंग कॉर्पोरेशन हे याची खात्री करते की ज्यांनी गुंतवणूक केली आहे किंवा ज्यांनी पैसे गुंतवले आहेत आणि ज्यांनी पैसे काढले आहे, म्हणजे ज्यांनी शेअर्स विकले आहे, त्यांना वेळेवर पेमेंट मिळावे. म्हणून हे एक प्रकारे क्लिअरिंग कॉर्पोरेशनचे काम आहे. क्लिअरिंग कॉर्पोरेशन हे एखादे एक्सचेंज देखील असू शकते आणि स्वतंत्र कायदेशीर संस्था देखील असू शकते. क्लिअरिंग बँक. क्लिअरिंग बँक ही एक महत्त्वाची मध्यस्थ आहे क्लिअरिंग मेंबर्स आणि क्लिअरिंग कॉर्पोरेशन यांच्यात. क्लिअरिंग मेंबर्सची जबाबदारी असते की खात्री करावी की निधी क्लिअरिंग बँकेच्या खात्यात उपलब्ध आहे, ज्या दिवशी स्टॉक एक्सचेंजवर ट्रेड्स पूर्ण होतात आणि त्यावरून ऑब्लिगेशन निर्माण होते. म्हणजेच जे काही ट्रेड्स झाले आहे त्यांचे सेटलमेंट करणे, जे काही विक्री झाली आहे त्याचे सेटलमेंट करणे, हे सर्व एक प्रकारे क्लिअरिंग बँकेचे काम आहे. पुढचा टॉपिक आहे इन्स्टिट्यूशनल पार्टिसिपंट्स. कोणत्या संस्था आहेत ज्या आपल्या सिक्युरिटीज मार्केटमध्ये ट्रेडिंग करतात, सिक्युरिटीज मार्केटमध्ये खरेदी विक्री करतात? चला समजून घेऊया. सर्वात पहिले आहेत म्युच्युअल फंड्स. भारतात म्युच्युअल फंड्स हे ट्रस्ट म्हणून स्थापन केलेले असतात, जे लोकांची बचत जमा करतात आणि मग ती विविध ॲसेट क्लासेसमध्ये गुंतवतात, जसे की इक्विटी, कमोडिटी, करन्सी इत्यादी. आणि तुमचं गुंतवणूक ही स्कीमच्या ठराविक गुंतवणूक उद्दिष्टांद्वारे केली जाते आणि ज्या गुंतवणूकदारांचे समान गुंतवणूक उद्दिष्ट आहे ते सर्वजण त्या विशिष्ट म्युच्युअल फंडात गुंतवणूक करू शकतात आणि आपलं गुंतवणूक उद्दिष्ट पूर्ण करू शकतात. आम्ही खूपच तपशिलात सिरीज 5मध्ये म्युच्युअल फंड कव्हर केला आहे. म्युच्युअल फंडशी संबंधित आणखी माहिती तुम्ही आमच्या व्हिडिओजमध्येही पाहू शकता. Insurance company. Insurance कंपनीमध्ये व्यवसाय हा म्हणजे इन्शुरन्स करणे हेच मुख्य उद्दिष्ट असते आणि साधारणपणे तेच पाहिले जातं. इन्शुरन्स कंपनीकडे खूप मोठा कॉर्पस जमा होतो किंवा खूप मोठ्या प्रमाणात फंड्सचा प्रवाह येतो, त्यामुळे त्या या फंड्सच्या प्रवाहात भाग घेतात. एक्सचेंजेसद्वारे तुम्ही गुंतवणूक करता. इक्विटी मार्केटमध्ये जितक्या गुंतवणुका येतात त्यात आपल्या इन्शुरन्स कंपनीने खूप गुंतवणूक केलेली आहे. जेव्हा इन्शुरन्स कंपनी एका विशिष्ट पद्धतीने गुंतवणूक करते, भाग घेते, इक्विटीजमध्ये याला इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट म्हणतात, जसे की insurance company, foreign portfolio investors आणि अशा संस्था ज्या भारताबाहेर स्थापन आणि नोंदणीकृत आहेत, पण त्या इथे गुंतवणूक करत आहेत.
भारतामध्ये त्यांना SEBIकडे नोंदणी करावी लागते. म्हणजे कोणतीही बाहेरील संस्था किंवा भारताबाहेरील कंपनी जर भारतात गुंतवणूक करू इच्छित असेल तर त्यांना आपण FPI, foreign portfolio investor म्हणतो. गुंतवणूक करण्यासाठी मंजुरी घेणे अनिवार्य आहे, सर्व मोठ्या कॉर्पोरेट्सच्या कॉर्पोरेट ट्रेझरीसाठी देखील. मोठ्या मोठ्या कंपन्यांकडे काही ट्रेझरी असते, त्यांच्याकडे काही उरलेले पैसे असतात जे काही काळासाठी व्यवसायात वापरले जात नाही, तर ते पैसे ते गुंतवतात कोणत्याही ॲसेट क्लासमध्ये, मार्केटमधून, कोणत्याही एक्सचेंजमधून किंवा कोणत्याही सिक्युरिटीत. जेव्हा त्यांची गुंतवणूक होते तेव्हाही ते एका प्रकारे मार्केटमधील सहभागी बनतात आणि त्यांनाही इन्स्टिट्यूशनल पार्टिसिपेंट्स म्हणतात. ही कॉर्पोरेट ट्रेझरी पुन्हा इन्स्टिट्यूशनल पार्टिसिपेंट्स म्हणून गणली जाते. आणि आता आपण रिटेल पार्टिसिपेशनबद्दल बोलूया. रिटेल इन्व्हेस्टर म्हणजेच तो विशिष्ट गुंतवणूकदार ज्याला रिटेल समजले जाते, जो एक सिंगल एंटिटी असतो, तोही आज गुंतवणूक करतो इक्विटी मार्केट्समध्ये किंवा कोणत्याही मार्केटमध्ये, डेट मार्केटमध्ये, तर त्याला रिटेल पार्टिसिपेशन असे म्हणतात. जेव्हा एखादा व्यक्ती खरेदी किंवा विक्री करतो इक्विटी मार्केटमध्ये तेव्हा आपण त्याला रिटेल म्हणतो. रिटेल हा एक प्रकारे गुंतवणूकदारांचा खूप मोठा सर्कल आहे, खूप मोठा, त्याला आपण रिटेल मानतो. आणि इथे अजून एक मुद्दा सांगू इच्छितो, जेव्हा एखाद्या पार्टिसिपेशनची किंमत 2 लाखांपर्यंत किंवा 2 लाखांपेक्षा कमी असते तेव्हा त्याला रिटेल इन्व्हेस्टर म्हणून गणले जाते. मित्रांनो, हेच होतं दुसऱ्या अध्यायातून PMS म्हणजेच PMSचा जो परीक्षा आहे सिरीज 21 PMS डिस्ट्रीब्युटरचा, तर हा अध्याय म्हणजेच दुसरा अध्याय. आणि बघा, एकूण 12 अध्याय असणार आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, एकूण 12 अध्याय आहेत PMS परीक्षेत आणि त्यातले पहिले 6 अध्याय हे खूप बेसिक आहे. अगदी PMSची डेफिनेशनसुद्धा 7व्या अध्यायापासून सुरू होते. तर 7 ते 12वा अध्याय हे शेवटचे 6 अध्याय खूप महत्त्वाचे असणार आहे. 70% सिलॅबस हा तुमचा 7 ते 12वा अध्यायातून येतो. पहिले 6 अध्याय बेसिक आहेत आणि 30% म्हणजेच जवळपास 30 मार्क्स पहिले 6 अध्यायातून येतात. म्हणजे एका अध्यायातून 5-6 मार्क्सच येतील. तर आज मी तुम्हाला जे सांगितलं ते अगदी सोप्या भाषेत सांगितलं आणि या अध्यायातून तुम्ही 4 ते 5 प्रश्न अपेक्षित ठेवू शकता. चला या अध्यायातील काही प्रश्न पाहूया. Well listed company shares issue करते निवडक व्यक्तींच्या गटाला, जे नायत्र म्हणजेच पब्लिक इश्यू नाही, तर त्याला ओळखले जाते dash preferential issue, private placement आणि प्रायव्हेट ॲक्ट. मी अगदी छान प्रकारे पाहिलं की प्रेफरेन्शियल इश्यू हा काही निवडक व्यक्तींना दिला जातो आणि ज्याला आपण नवीन राईट्स आणि नॉन पब्लिक इश्यू म्हणतो. म्हणून उत्तर आहे प्रेफरेन्शियल इश्यू, ज्यासाठी पब्लिक इश्यू ऑफ डेट सिक्युरिटीसाठी काही गोष्टी आवश्यक आहेत. डेट इश्यू साईज 5,000 कोटींपेक्षा जास्त असावी, डेट इन्स्ट्रुमेंटला क्रेडिट रेटिंग असणे आवश्यक आहे आणि डेट इश्यूवर मुख्य रक्कम व व्याज यासाठी हमी असावी, डेटंटकडे किमान कोकण असणे आवश्यक आहे का?
म्हणून याचे उत्तर अगदी स्पष्ट आहे. उत्तर आहे की डेट इन्स्ट्रुमेंटला क्रेडिट रेटिंग असणे आवश्यक आहे. म्हणजेच जेव्हा कोणीही डेट सिक्युरिटी इश्यू करतो तेव्हा त्या डेट इन्स्ट्रुमेंटला क्रेडिट रेटिंग असणे खूपच गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही एखादी डेट सिक्युरिटी सार्वजनिकपणे दाखवता तेव्हा सिक्युरिटी मार्केटच्या चार मुख्य कार्यांसाठी लिक्विडिटी पुरवणे, प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे आणि माहिती पुरवणे. पब्लिक कंपनीबद्दल बोलायचं झालं तर सेकंडरी मार्केट आपल्याला लिक्विडिटी देते, ती आपल्याला एक प्लॅटफॉर्म देते आणि सर्व माहिती पुरवते जी पब्लिक किंवा लिस्टेड कंपन्यांबद्दल मिळते. तर उत्तर हे आहे की जेव्हा इनिशियल स्टेजमध्ये अनसबस्क्राइब्ड पोझिशनसाठी इंटरमीडिएटद्वारे अंडरटेकिंग घेतली जाते तेव्हा त्याला hard underwriting, soft underwriting, revocable underwriting आणि रिव्होक अंडररायटिंग म्हणतात. तर उत्तर आहे चौथे, हार्ड अंडररायटिंग. प्रश्न आहे पाचवा, ट्रेड जो स्क्वेअर ऑफ झाला आहे त्यासाठी डिलिव्हरी ऑफ शेअर्स आवश्यक नाही, गॅरंटीड नाही, एक्सचेंजने रद्द केला, एक्सचेंज विचारात घेत नाही ट्रेडिंग व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करताना. जो ट्रेड इंट्राडेमध्येच स्क्वेअर ऑफ झाला म्हणजेच तुम्ही काही खरेदी केलं आणि त्याच दिवशी विकलं, त्यामुळे शेअर्सची डिलिव्हरी आवश्यक नाही. तर उत्तर असं आहे की त्यासाठी शेअर्सची डिलिव्हरी आवश्यक नाही कारण तो ट्रेड त्याच दिवशी संपला आहे. तर हेच होतं चॅप्टर नंबर 2 मधून NISM series 2021 जे PMS chapter number 2 आहे सिक्युरिटी मार्केटशी संबंधित, तेच होतं चॅप्टर नंबर 2 मधून. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आमचा जो चॅप्टर नंबर 1 आहे तोही तुम्ही पाहू शकता आणि कृपया येणाऱ्या चॅप्टर्सचे व्हिडिओज पाहायला विसरू नका. खूप धन्यवाद.